बोगस मतदारांच्या जीवावर निवडून आलेले कल्याणचे बोगस डॉक्टर खासदार, बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी, इतक्या लवकर विसरलात की सन्माननीय राजसाहेबांच्या शिवतीर्थावर सभा घ्या सभा घ्या म्हणून लाचारासारखे उभे होतात. सन्माननीय राजसाहेबांनी नाशिकमध्ये विविध उपयोग केलेले प्रकल्प याची सर येईल असा एक तरी प्रकल्प ठाणे किंवा कल्याण किंवा डोंबिवली या परिसरात आहे. या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा अशाच पद्धतीने लेडीज बारची तोडफोड करून उपमुख्यमंत्री पदाच्या पदापर्यंत पोहोचलेत. हे या बोगस खासदारांनी विसरू नये. सकाळी उठल्यानंतर चहाबरोबर नोटा खाणाऱ्यांना इतिहास काय, विकास काय, सौंदर्यदृष्टी काय यासाठी 7 जन्म घ्यावे लागते. राहता राहिला प्रश्न नमो पर्यटन केंद्राचा. त्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले, महाराजांचा इतिहास पुसण्याचा जो प्रयत्न आहे तो कावा महाराष्ट्राने ओळखलाय. एवढे लाचार होऊ नका. एवढंच आहे तर तानाजी मालुसरे असतील, राजमाता जिजाऊ असेल, यांचं नाव द्या, लाचारी सोडा.